मुरबाड ते माळशेज घाटपर्यंत रस्त्यांचं काम सुरू असल्यानं गाड्यांची मोठ्या प्रमाणात नुकसान होत चाललंय. टोकावडेपासून माळशेज घाटापर्यंत रस्त्यांचं काम जोमानं सुरू केलं असून मात्र ठेकेदार यांनी रस्ता दोन्ही बाजूला खोदून ठेवला असल्यानं नगर पुणे माळशेज घाट मार्ग जाणाऱ्या छोट्या मोठ्या चारचाकी वाहनांची मोठ्या प्रमाणात नुकसान होत चाललं असून याला जबाबदार कोण असा प्रश्न पडलाय. आता दिवाळी सण जवळ आलाय तरी टोकावडे नाक्यावरील रस्ता पूर्ण होत नाही. यंदा टोकावडे बाजारात पेठमध्ये रस्ता मूळ दिवाळी सणात शुकशुकाट पसरला असून रस्त्यावरील गरिबांच्या टपरी उठवल्यानंतर टोकावडे बाजारपेठ ओस पडली आहे. तरी बाजारपेठमधील रस्ता त्वरित करून घ्या अशी मागणी पोलीस मित्र मानधिकारी संघटना दिल्ली ठाणे जिल्हा अध्यक्ष राजेश भांगे यांनी बांधकाम विभागाकडे केली आहे. न्यूज रिपोर्टर राजेश भांगे, Aaj 24 तास, ठाणे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.